जसं पास झालो तसं त्यांना पाठीचा कणाचा त्रास सुरू झालेला आणि तो इतका भयंकर होता की माझ्या ॲडमिशनसाठी ते चालूही शकत नव्हते. पाच पाच मिनिटाला बसावं लागायचं. मग ते इतकं प्रचंड वेदनीय होतं आणि जवळपास खूप साऱ्या डॉक्टरांकडून जाऊन सुद्धा त्यांना आराम मिळत नव्हता. मग शेवटी एकदा सरांबद्दल कळालं आणि सरांनी अगदी दोन दिवसात त्यांना बरं केलं. ते माझ्या वडिलांसाठी इतकं प्रचंड आनंद होता की जो गेले द दोन महिने बरं वाटत नसताना सुद्धा पण डॉक्टरांच्या हाताने अगदी दोन दिवसात एवढा त्यांनी फास्ट त्यांना रिलीफ दिला. त्याच्यामुळे वडिलांना डॉक्टरांबद्दल खूप खूप आदर होता आणि प्रेम होता की एक एखाद्या देवासारखंच मला त्यांनी वाचवलं आणि एकदा नाही तर दोनदा वाचवलं. कारण का एकदा पाठीचं झालेलं आणि एकदा मानेमध्ये झालेला सेम प्रॉब्लेम. त्यामुळे त्यांनी हा जो अनुभवलेला प्र दुःख आहे ते जगासमोर मांडता यावं म्हणून त्यांनी हा या ताठ कणा मूवीची संकल्पना आणली आणि त्याच्यासाठी त्यांनीही खूप संघर्ष, अगदी खूप खूप संघर्ष केला आणि शेवटी हे पार पाडलेलं आहे. त्यांचं हे स्वप्न आम्हाला पूर्ण करायचंच होतं आणि इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत. आणि आता हा जो ताठ कणा मूवी अठ्ठावीस नोव्हेंबरला रिलीज होत आहे, मी सगळ्यांना आवाहन करतो की प्लीज हा सगळ्यांनी चित्रपटगृहात सहकुटुंब पाहावा आणि प्रिय डॉक्टरांच्या संघर्षाचा आणि त्यांचा जो काय पूर्ण प्रवास आहे जो मांडलेला आहे तो सगळ्यांनी पाहावा हीच मी विनंती करतो. Thank you so much.
नक्कीच, आणि तुमचं आजच्या दिवशी मनपूर्वक अभिनंदन आणि प्रदर्शनासाठीच्या शुभेच्छा. आता जसं ते म्हणाले की डॉक्टर हा देवच असतो आपल्यासाठी, देव माणूस असतो, पण त्याच वेळेस डॉक्टर माणूसही असतो.
म्हणजे माझ्या आयुष्यातला सगळ्यात वेगळा सिनेमा जर मी म्हणेन तर ताठ कणा आहे. कारण हा सिनेमा जेव्हा मी सुरू केला तेव्हा असा घडेल असं मलाही वाटलं नव्हतं. तो घडत गेला आणि ती प्रत्येकाची कर्म होती. सगळ्यात महत्वाचं कर्म म्हणजे डॉक्टरांचं कर्म होतं, त्यांच्या कर्माची फळं आहे ती, आणि त्यातनं हा सिनेमा घडलाय आणि आम्हाला त्यांची पुण्याई लाभली आणि आमच्या हातनं काही कर्म चांगली झाली असतील म्हणून हा सिनेमा झालाय. आणि मी अजिबात मी स्वतःला क्रेडिट घेत नाही किंवा स्वतःला क्रेडिट देत नाहीये. हा हे टीमवर्क होतं आणि हे सगळ्यांनी मिळून केलेलं काम होतं.
आणि सगळ्यांनी मिळून, म्हणजे विजय मुडशिंगीकर पासून ते डॉक्टर रामाणींच्या इनपुट्स पासून, प्रतिमा रामाणींच्या इनपुट्स पासून, म्हणजे नुसतंच हे एका व्यक्तीचं काम नाहीये. म्हणजे बोजेवारांनी हा सिनेमा लिहिला, तो लिहिल्यानंतर मला जे वाटत होतं ते त्यांना पण कळत होतं आणि त्यांना जे ते जे मांडत होतं ते मला कळत होतं. असं ते गिव्ह अँड टेक जे सगळ्यांबरोबर होतं ना, म्हणजे नुसतंच क्रिएटिव्हली नाही पण प्रोडक्शन वाईज पण प्रशांत पवार पण किंवा आपले सगळे ऍक्टर्स पण, म्हणजे उमेश आणि दीप्तींनी जी साथ दिली आहे या सिनेमाला, मी हॅट्स ऑफ आहे त्यांना. कारण कंटाळा आला होता, एक काळ असा आला होता, उमेश म्हणाला अरे मला कंटाळा आला, आता बंद करा सिनेमा, होतच नाहीये, घडतच नाहीये काही. मग अशी पण वेळ आली होती. पण तरी पण शेवटपर्यंत सगळ्यांनी जो कंट्रोल ठेवला स्वतःवर आणि हा सिनेमा काही करून हा पूर्ण करायचा, कारण एक वेगळा विषय आहे हा. एवढाच ह्याच्या मागची सगळ्यांची म्हणजे जी आपण म्हणतो ना की जिद्द होती, जी जिद्द डॉक्टरांची होती, ह्या जिद्दीपोटी प्रोड्युसर पासून ते अगदी स्पॉट बॉय पर्यंत सगळ्यांच्या जिद्दीने हा सिनेमा झालेला आहे.
नक्कीच.